ते होते ना पदावरती, त्यांनीच करायचं.
म्हणजे त्यांच्या पदावरून पूर्ण कारवाई झालेली असं आहे का?
हा.
त्यांच्या पत्रावरून पूर्ण कारवाई झालेली आहे ही?
हो.
बर. मग आता केदारभाईची काय भूमिका आहे?
ते आता दीपक भाई ना बोलले ना काल त्यांनी, सांगले होते हे तातडीने मार्ग काढा, नाही मार्ग निघाला याच्यामध्ये आम्ही जाऊन झेंडा लावून देतो, काय करायचं करायचं करा.
हम्म. बरोबर.
हा, कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला जबाबदार तुम्ही असाल त्याला.
बरं, आज आणखी उपोषण सुरू किती दिवस राहणार आहे?
नाही, जोपर्यंत हे समाधान होणार नाही, समाधान करा का मला इथं उत्तर मिळणार नाही तोपर्यंत माघार नाही, अशा प्रकारची भूमिका लोकांची आहे.
महिलांची तब्येत कशी आहे?
तब्येत आता रिपोर्ट व्यवस्थित आहेत डॉक्टरचे, परंतु आता तब्येत म्हणजे आता दवाखान्यात असल्यावर काय असते ते.
हम्म. हम्म. बरं, मला मला एक म्हणायचं हनुमंते साहेब, मुळातच ही जी भूमिका आहे त्या ठिकाणी तक्रारी दिल्या होत्या काही आपल्या हे इकड जिल्हा परिषदला कोणाच्या
हा, कोणाच्या
तक्रारी वगैरे होत्या काय कोणाच्या झेंड्याविषयी?
झेंड्याविषयी लेखी तक्रार नाही किंवा कोणता अधिकारी म्हणत नाही आम्हाला की आमच्याकडे तक्रार आली म्हणून.
मग नेमकं ह्या जिल्हा परिषदला एवढ्या भानगडी करण्याची गरज काय होती? मला एक प्रश्न समजा या ठिकाणी जिल्ह्यामध्येच निर्माण होतोय की एवढ्या खटाटोप करण्याची गरज काय होती? नेमकं कोणाचीच तक्रार नाही किंवा काहीच नाही, मग त्या स्थानिक प्रशासन पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी जे काही ध्वज काढण्याचं जे षडयंत्र रचलं, नेमकं हे जातीय सामाजिक सलोखा जे बिघडवण्याचं काम नेमकं कोण करते असं वाटतं तुम्हाला?
तर लोकांना बिघडायचं काम आता आमचं डायरेक्ट आरोप आहे ना, जाहीरच. इथल्या स्थानिक राजकारणाच्या हस्तक्षेपातून सगळ्या गोष्टी तिकडे आहे आता.
हम्म.
हम्म.
स्थानिक राजकारणी जे काही समजा कानमंत्र देत असतील, परंतु स्थानिक जे काही पोलीस प्रशासकीय यंत्रणा आहे त्या ठिकाणची.
हो ना, स्थानिक पोलीस प्रशासन यंत्रणेचा, जिल्हा परिषदचा आणि महसूल प्रशासनाचा मिसयूज झाला. चूक मिसयूज म्हणजे ते त्यांचा स्थानिक राजकारण्यांनी वापर करून घेतला.
अच्छा.
हा, पोलिसांचा वापर करून घेतला,
हम्म.
महसूल प्रशासनाचा वापर करून घेतला आणि जिल्हा परिषद प्रशासन तीन तिघांचा देखील वापर करून घेतला.
सध्या जी या प्रकरणाची चौकशी चालू आहे, कुठल्या स्तरावर कुठली स्टेप आहे चौकशीची? सध्या चौकशी कोण करतंय याची?
चौकशी आता म्हणजे प्रकरण का घडलं, अं त्याच्या पाठीमागे काय कारण होतं, याच्यामध्ये दोषी कोण हा, कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना, संबंधित महिलाला, पुरुषांना, मुलांना मारहाण केली, काय घटना घडली, काय कारण होतं, त्याचं सीडीआर कॉल रेकॉर्ड तपासणं, हे सगळे जे तपास यंत्र आहे, ॲडिशनल एस पी साहेब आहेत, मीना साहेब, त्याच्याकडे तपास आहे सगळा.
हम्म. हम्म. तपासाची भूमिका काय, त्यांचा किती दिवस तपास चालणार आहे? का तुमची भूमिका आहे तपास दुसरीकडे वर्ग करण्याच्या?
तपास
हे तपास किती दिवस चालणार आणि तुम्ही किती दिवस उपोषणाला बसणार? काही महिला रुग्णालयामध्ये ऍडमिट आहेत.
तपास यंत्रणा काम करायली, परंतु आता ते तपासी अधिकारी अं, दोन महिन्याच्या ट्रेनिंगला आहेत, त्याच्यामुळे आता ती एस पी साहेबांनी भूमिका घ्यायला पाहिजे. तपास अधिकारी बदलायचा किंवा ट्रेनिंगवरच्या माणसाला बोलवून याच्यातला उपोषण सुरू असल्यामुळे तातडीनं अं, तपास पूर्ण करून अहवाल सादर करायचा आणि ऍक्शन घ्यायची.
तुम्ही काय अशी मागणी केली नाही काय? तपास अधिकारी दोन महिने जर समजा रजेवर ट्रेनिंगवर असताना मग तपास दुसऱ्या अधिकाऱ्याकडे वर्ग करा.
मागणी केली आम्ही आता, पण ते कलेक्टर साहेब बोलतात आम्ही थोडी थोडी चौकशी करू शकतो.
हम्म.
पोलीस यंत्रणेचं काम आहे, त्यांनी करायला पाहिजे. पोलीस यंत्रणा हलत आहे.
जिल्हा प्रशासनाच्या जिल्हाधिकाऱ्याचं काम नाही का या ठिकाणी? जर तुमच्याकडून तपास होत नसेल तर दुसरीकडे तपास करा. तुम्ही नऊ दिवसापासून उपोषणाला बसले तिथं.
हो, तर जिल्हाधिकारी साहेबांनी पत्र देऊ नोटीस हे ते सगळं त्याच्या त्याच्या स्तरावर कामं केले. तर
हम्म.
या पोलीस अधीक्षकांना पत्र दिले त्यांनी.
हम्म हम्म हम्म.
हा, देऊ नोटीस ज्या प्रकार असते ते त्यांनी केला, पूर्ण केले, त्यांनी त्यांच्या स्तरावर काम केले पूर्ण.
हम्म हम्म हम्म.
पोलीस यंत्रणा हलत नाही.
हम्म हम्म. पोलीस यंत्रणा हलत नाही, नेमकी मग जिल्हा प्रशासनाची भूमिका काय वाटते तुम्हाला याच्यात?
जिल्हा प्रशासनाने ठाम भूमिका घ्यायला पाहिजे आणि जिल्हा परिषद आणि पोलीस यंत्रणा दोघाला बी सक्तीनं आदेश द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
याचा तातडीने निकाल काढा, कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकते भविष्यामध्ये, सामाजिक सलोखा बिघडू शकते.
हम्म. हम्म.
जिल्हा प्रशासन भूमिका घ्यायला, परंतु ठाम प्रकारची भूमिका नाही द्यायची.
हो, तर आता जिल्हा परिषदच्या निवडणुकांना चालू झालेल्या आहेत, आचारसंहिता लागू झालेली आहे आणि जिल्ह्यामध्ये जातीय सलोखा अबाधित ठेवण्यासाठी जिल्हा प्रशासनानं ही ठाम भूमिका घ्यावी असं सर्व जिल्ह्यातूनच चर्चा आहे. आणि मग आता तुम्ही उपोषणाला बसलेत, काही महिला त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये ऍडमिट आहेत.
हो.
मग आता तुमची आक्रमक भूमिका जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी आता रास्ता रोको सुद्धा होत आहे.
हम्म. हो.
पुढची मागणी काय असेल आता तुमची?
तर आमची जी मागणी याच्यामध्ये आहे की नाही, आज उद्या दोन दिवसामध्ये निर्णय घ्यायला पाहिजे.
हम्म.
तर दोन दिवसात ते निर्णय काही घेणार नसतील तर पुढची आमची भूमिका आहे, हे आंदोलन अन्नत्याग आंदोलनाचं रूपांतर आम्ही बिराड आंदोलनात करणार.
हम्म.
आणि या ठिकाणी गावातल्या आता काही सदतीस लोकच उपोषणाला बसले, बाकीचे उर्वरित सर्व सर्व लहान मुलासहित आमचे शेळ्या, ढोरं, मेंढ्या, चुली, पसारा, राशन घेऊन कलेक्टर ऑफिस समोर आमचं आता आंदोलन सुरू होईल.
हम्म. हम्म.
इथंच स्वयंपाक करायचा, इथंच राहायचं आणि इथंच कलेक्टर ऑफिस समोर घाण करायची.
हम्म. अच्छा, बरं, शेवटचा एक मुद्दा आहे हनुमंत साहेब की तुम्ही जे बोलता बोलता म्हणाला की आता त्या गावामध्ये काही राजकीय वरदहस्त आहे, राजकीय पुढाऱ्यांचा हस्तक्षेप आहे, नेमकं कोण वाटते तुम्हाला हे जे?
आमचं सरळ म्हणणं आहे, वसमत विधानसभेचे आमदार राजू नवघरे मतदारसंघामध्ये एखाद्या माणसाला शिंक जरी आली तर त्याला भेटायला जातं.
हम्म.
एखादा माणसानं आत्महत्या केली त्या ठिकाणी भेटायला जातात, एखादा माणूस दुखण्यानं पडला त्याला भेटायला जातात, कोणाच्या लहान मुलाच्या वाढदिवसाला भेटायला जातात, कार्यकर्त्याच्या मुलाच्या वाढदिवसाला भेटायला जातात,
हं. हं.
मग एखाद्या चहाच्या टपरीच्या उद्घाटनाला जातात.
हं.
जिल्ह्यामध्ये त्याच्या मतदारसंघात एवढी मोठी घटना घडली, लोक आज सहा दिवसापासून उपोषणाला बसलेत, बिराड आंदोलन तीन दिवस पायानं चाललेत.
हं.
साधा आपल्या मतदारसंघातल्या लोकांना काय त्याच्या हालचाल भेटायची, त्याला त्याच्या मनामध्ये इच्छा का निर्माण होत नाही?
हं.
ही निर्माण होत नाही की ते जाणीवपूर्वक करत नाहीत. याच्या पाठीमागे काहीतरी अं, त्याचा या घटना घडविण्यापाठीमागे काहीतरी हात असला पाहिजे.
अच्छा.
त्याच्यामुळं आमचा सरळ आरोप आहे, इथल्या स्थानिक आमदारानं या प्रकरणाला अं, म्हणजे वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केलाय.
अच्छा.
बोजाना बोजाना न्याय मिळूच नाही अशा प्रकारची आमदाराची भूमिका आहे.
काय जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत परिणाम होईल, या मताचा फटका बसेल वाटतं तुम्हाला?
नाही, नक्कीच परिणाम होईल. लोकांना विचार करायला पाहिजे. जे बौद्ध लोकांच्या दुःखात सहभागी होऊ शकत नाहीत त्या लोक त्या लोकांना आम्ही सत्तेवर बसण्यासाठी मदत न केली पाहिजे.
हं.
आणि लोकांची भूमिका काही असो, आम्ही या, या निवडणुकीमध्ये आम्ही स्वतः मैदानावर उतरून वसमत विधानसभेमध्ये राजू नवघरे आमदार यांच्या पार्टीला सत्तेपासून दूर खेचण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
हं. ठीक, धन्यवाद.